ICan Training Instituteच्या यूट्यूब चॅनलमध्ये मी सूरज सर तुमचं सहर्ष स्वागत करत आहे. स्पॉट राऊंड हा काल आणि परवा त्याच्या प्रायोरिटीज द्यायच्या होत्या. आजपासून तुम्हाला फायनल चॉईस सिलेक्ट करायचं आहे. नेमकं ते कुठं करायचं आहे त्याचा हा व्हिडिओ आहे. पालकांनी शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे. स्पॉट राऊंडमध्ये आता समोर तुमच्यासमोर एक लॉग इन मी केलेलं आहे. या ठिकाणी चॉईस फिलिंग ऑलरेडी झालेलं आहे यांचं. ओके, त्याचबरोबर इथं स्पॉट राऊंड म्हणून ऑप्शन आहे. या ठिकाणी ह्या विद्यार्थिनीचं समोर तुमच्या दिसत आहे स्पॉट राऊंड ऑफलाईन काउन्सिलिंग. तुम्हाला करायचं काय, इथं सरळ दिलेलं आहे Sain select Sainik School type and school for accept as a final choice. Final आता ऑप्शन्स आपल्याकडं असणार आहे. सो या ठिकाणी तुमच्यासमोर मी इथं सैनिक स्कूल सिलेक्ट करतो. सैनिक स्कूल सिलेक्ट सिलेक्ट केल्यानंतर न या ठिकाणी तुम्हाला हे सगळे जेवढे काही तुम्ही भरलेले आहेत या प्रत्येक ठिकाणी तुमचं काय झालेलं आहे, या ठिकाणी सिलेक्शन झालेलं असणार आहे. असं नाही आहे, तुम्ही वेटिंगला आहात या ठिकाणी. ओके, दुसरी गोष्ट म्हणजे न्यू सैनिक स्कूलला सिलेक्ट केल्यानंतरसुद्धा त्यांनी आता सगळ्या प्रायोरिटीज भरल्या होत्या. मार्क्सनुसार तुम्हाला तेवढे मार्क्स तिथं असल्यामुळे या विद्यार्थ्यांना त्यामुळे इथं तिची या ठिकाणी वेटिंगला पडलेला आहे. ओके, सो हे करत असताना तुम्हाला तुम्हाला कोणत्या ठिकाणी जायचं आहे तर ते तुम्ही इथं चूज करायचं आहे. आणि त्यानुसार आता फॉर एक्झाम्पल मी इथं बालाचडी जर चूज केलं आणि सर्च केलं, सर्च केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी असे ऑप्शन्स येत आहेत. म्हणजे धरून चाला की आता इथं मी गुजरात बालाचडी सिलेक्ट केलेला आहे. गुजरात बालाचडीला या ठिकाणी दोनशे सहासष्ट मार्क, दोनशे अठ्ठ्याहत्तर मार्क्स ओ बी सी आणि यू एनमध्ये लागलेला आहे. ओके, इथं दिलेलं आहे बघा, state wise filled vacancy for Sainik School under the other state category, Andhra Pradesh एक, महाराष्ट्र एक, राजस्थान एक, उत्तर प्रदेश एक. त्याच्यानंतर detail vacancy waiting list for selected students in O B सीला झिरो आहे, पण जनरलला इथं फॉर गर्लसाठी एक दाखवतं आहे. पण ॲक्च्युली तिचा category O B C central लिस्टला किती आहे वेटिंग लिस्टमध्ये एकशे दोन आणि जनरल कॅटेगरीमध्ये दोनशे बत्तीसावा नंबर आहे. वेटिंग लिस्ट ऑफ स्कूल्स एकशे दोन आणि दोनशे बत्तीसला. असं हे संपूर्ण प्रोसेस आहे. त्याच्यानंतरनं जर या सैनिक स्कूलला तुम्हाला जर घ्यायचं असेल ॲडमिशन, लक्षात घ्या ही जी लिस्ट आलेली आहे याचा अर्थ ह्या ठिकाणी तिचा नंबर लागलेला आहे असं होत नाही, तुमचं वेटिंगला तिथं दिलेलं आहे. इथं दिलेलं आहे खाली बघा, इथं Sainik School current year school wise cut off दिलेला आहे, state wise filled vacancy for under other state category दिलेला आहे आणि detail for vacancy and waiting list for selected school. Vacancy of school in O B C central कॅटेगरीला zero आहे, इन जनरल कॅटेगरीसाठी वन आहे. म्हणजे एका जागेसाठी हिचा एकशे दोन ओ बीसाठी आणि जनरलमध्ये दोनशे बत्तीसावा क्रमांक लागतोय.
मग तुम्ही इथं as a accept as a final choice असं इथं जर तुम्हाला ते ॲक्सेप्ट करायचं असेल तर तुम्ही इथं देऊ शकता. इथं जे डिक्लेरेशन आहे या ठिकाणी, तर तुम्हाला हे फायनल बॉक्समध्ये सुद्धा डिक्लेरेशन तुम्हाला करावं लागणार आहे या ठिकाणी. त्याचबरोबर इथं दिलेलं आहे डिक्लेरेशन, वन बाय वन वाचतो मी. Understood the current year school cut off as shown above. या ठिकाणी तुम्हाला हे डिक्लेरेशन सांगितलेलं आहे की तुम्ही हे बघितलेलं आहे. त्याच्यानंतर I have understood state wise filled vacancy for school under other state category as shown above, हे पण तुम्हाला दिसतंय. हे डिक्लेरेशन्स तुम्हाला तिथं सिलेक्ट करावं लागणार आहे आणि accept as a final choice करायचं आहे. आणि फायनल चॉईस केल्यानंतर ना मग तुम्हाला असा मेसेज येणार आहे की तुमचं आता या ठिकाणी वेटिंग लिस्टला नाव गेलेलं आहे. ज्यावेळेस रिझल्ट असेल त्यावेळेस तुम्हाला त्या ठिकाणी तुम्हाला सांगितलं जाईल. काही इन्फॉर्मेशन तुम्हाला आणखीन काही इन्फॉर्मेशन हवी असेल तर त्या पर्टिक्युलर सैनिक स्कूलला तुम्ही फोन करून घेऊ शकता. आता हे अदर स्टेटसाठी झालं. मी होम स्टेटसाठी सातारासाठी बघतो, सर्च करतो. सर्च केल्यानंतरनं या ठिकाणी दिसतंय बघा, सैनिक स्कूल दोनशे एक्क्याऐंशी, दोनशे अठ्ठ्याऐंशी. इथं दोन्ही ठिकाणी व्हॅकन्सी जागा नाहीत, पंधरा आणि चौदा, तरी पण तिचं ते वेटिंग लिस्टला नाव पडलेलं आहे या ठिकाणी. सो आपण आपल्याला माहिती आहे की इथं ओ बी सीसाठी पण जागा नाही आहे आणि जनरलसाठी सुद्धा जागा नाही. सो हे ॲक्सेप्ट करून उपयोग नाही. ज्या ठिकाणी जागा आहे त्या ठिकाणी तुम्हाला ॲक्सेप्ट करायला घ्यायचं आहे. ओके, म्हणजे आता इथं चंद सातारला जागा तुम्हाला दिसत नाही आहे. इथं दिसतंय तुमच्यासमोर की details of vacancy waiting list for selected school. इथं ओ बी सीसाठी झिरो आहे. कॅटेगरी या विद्यार्थिनीची कोणती आहे लक्षात घ्या. कॅटेगरी कोणती आहे? O B C N C L आहे. Okay, so O B C N C एलमध्ये सुद्धा जागा काय आहे या ठिकाणी? झिरो आहे. आणि जनरल कॅटेगरीमध्ये सुद्धा जागा झिरो आहे. जरी ती वेटिंग लिस्टला चौ पंधरा आणि चव्वेचाळीस नंबरला जरी असेल तर पण जागाच नाही आहे. त्याच्यामुळं तुम्ही हे ॲक्सेप्ट करून चालणार नाही. ज्या ठिकाणी जागा आहे त्या ठिकाणी तुम्ही सिलेक्ट करणं गरजेचं आहे. अशा प्रकारे तुम्ही हे स्पॉट राऊंड ॲक्सेप्ट करायचं आहे. ज्या ठिकाणी जागा असेल ते accept as a final choice choice केल्यानंतर तुम्हाला मगाशी ज्याप्रमाणे मी मॅसेज सांगितला त्याप्रमाणे मॅसेज येणार आहे. ओके, सो अशाच व्हिडिओसाठी अजून सैनिक स्कूलचे या वर्षीचे फॉर्म सुटायचे आहेत. ओके, तर अशा नवनवीन व्हिडिओसाठी ICan Training Instituteच्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.